जय महाराष्ट्र मित्रांनो, महायुती सरकारने गेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री ladki bahin yojna जाहीर केली होती. ही योजना काही वेळातच लोकप्रिय झाली. याचा काहीसा परिणाम निवडणुकीत देखील दिसून आला. त्यामुळे महायुतीचा पुन्हा सत्तेत येण्याचा मार्ग मोकळा झाला. आता या योजनेचा डिसेंबरचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर दुसरीकडे राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. लाडक्या बहिणींना आता घरकुल योजनेत देखील लाभ मिळणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा देखील करण्यात आली आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. यातही लाडक्या बहिणींसाठी मोठा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. 13 लाखपेक्षा जास्त घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. एका वर्षामध्ये 20 लाखांपेक्षा जास्त घरे मिळणार आहेत, अशी घोषणा केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केली आहे. यामुळे आता सरकार लाडक्या बहिणींच्या पूर्णपणे पाठीशी असल्याचे दिसत आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, आज आनंदाचा दिवस आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारने 6.5 लाख घरे मंजूर केली होती, मात्र आता यामध्ये वाढ करण्यात आली आहे. आता 13 लाख घरे या योजनेतून मंजूर करण्यात आली आहेत. यावर्षी गरिबांसाठी 20 लाख घरे देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे. मोदी सरकारने महाराष्ट्राला दिलेली ही मोठी भेट आहे. आतापर्यंत कोणत्याच राज्याला एका दिवसात या योजनेचा इतका लाभ मिळाला नव्हता. या योजनेसाठी 26 लाख अर्ज आले होते, मात्र आता 20 लाख मंजूर करण्यात आले आहेत. उर्वरित अर्जदारांना आपण पुढील वर्षी घरे देऊ. तशीच एक महत्त्वाची घोषणा देखील करण्यात आली आहे. यामध्ये काही निकषांमुळे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना घर देण्यात येणार आहे. तसेच नव्या सर्वेक्षणानुसार कोणीही बेघर राहणार नाही. बेघर लोकांना पुढील 5 वर्षांमध्ये घर देण्याचा संकल्प मोदी सरकारने केला आहे. मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे आभार मानतो, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींना देखील मिळणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच महायुती सरकार देखील लाडक्या बहिणींसाठी नेहमीच प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे.
तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.